बाय. रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग हा घरगुतीच आहे आपला, आपण कुठे जाणार नाही आहोत. आणि आपण इकडे तुम्हाला व्ह्यू दाखवतो इकडचा, कारण आपण राहतोय इकडे रानातच राहतोय. रानात म्हणजे आपला फार्म हाऊस आहे इकडे. हे आहे जंगल इकडे. आत्ताच वरद गेला, क्लास आहे वरदचा आणि वरद आत्ताच गेलाय तिकडे. हे आपलं आहे फार्म हाऊस. आपली शेड होती, पण चक्रीवादळामध्ये आपल्या शेडचे बरेच पत्रे वित्रे तोडफोड झाली आणि आपण तेव्हापासून बंदच केले. त्यानंतर आपली माऊ झाली. माऊ झाल्यानंतर काय तिला म्हणजे मिसेसला काय जमलंच नाही काय करायला, त्याच्यामुळे शेड बंदच ठेवली. आणि माझा जॉब असल्यामुळे मला काही जमत नाही. हा बघा कसा व्ह्यू आहे इकडे. मित्रांनो, जॉब करून काय काय गोष्टी आपल्याला करणं शक्य होत नाही आहे. तर पहिलं आपला जॉब पोल्ट्री फार्म चालू होती तेव्हा मिसेस करायची आणि ती तिची भरपूर मेहनत आहे त्यामागे खूप. आणि वरद तेव्हा लहान होता आणि वरदला घेऊन ती सर्व एवढे दोन हजार पक्षी सांभाळायची. तर मित्रांनो, एक या अशा ठिकाणी राहणं म्हणजे खूप खूप प्रसन्न वाटतं एकदम. तर आज तुम्हाला आपली परसबाग दाखवतो. परसबाग म्हणजे आपली छोटीशी बाहेर जमीन आहे या साईड, खालच्या साईडची. इकडे जो आहे हा सर्व हा समोरचा आहे, हा इकडे हा कातळच आहे, त्याच्यामुळे इकडे काय आपण झाडं बिडं लावलेली नाही आहेत. हे बघा पूर्ण इकडे काय आपण झाडं नाही लावली आहेत, पण आपल्या खालच्या साईडची जमीन आहे ती चांगली आहे आणि त्या साईडला आपण झाडं लावलीत. हा पण इकडे पेरू आहे, बॅक साईड आहे आपली.
हा इकडे वरदनी लावलेला कलिंगड, पेरू आपला खूप आला या वेळेला. केळ आहे, तिकडे चिकू आहे. ही जागा आहे आपली, माती आणलेली आपण झाडं लावण्यासाठी, तरी आंबे लावलेत आपण. इकडे नारळी आहेत. ही नारळी घरची आहे, घरी म्हणजे आईनी एक नारळ ठेवलेला, तर त्याला मोड येऊन ही नारळ झाली, तर ती आणून लावली इकडे. आणि या बाकी विकत आणलेल्या आहेत. हे कलम लावलेत आपण, हे बघा सर्व कलम आहेत ते. हे केशर जातीची झाड आहेत ही सर्व. हे आंबे आहेत ना, केशर जातीचे आहेत. इकडे पण आपली जमीन आहे वरती, फॉरेस्टला लागून आहे. छान कलमं झाली ती. आणि गणपतीनंतर याची छाटणी करणार आहे. या जागेत ही झाड का लावली, कारण ही जी खालची जमीन आहे ती मोजणी झाली, त्याच्यानंतर मग ही जागा आमच्यात निघाली. तर ही जागा जरा सुपीक आहे, त्याच्यामुळे बोललं हा इकडे झाडं लावूया आपण. आणि मला तर आवड आहे झाडं वगैरे लावायची, म्हणून ही झाडं लावलीत आपण. उत्पन्नाचा विषय राहिला लांब, पण एक आवड म्हणून खूप छान वाटतं. आपलं कामावरून आल्यानंतर जरासं थोडंसं बागेत फिरायला जरा बरं वाटतं. मित्रांनो, ही बघा आपली शेड चक्रीवादळामध्ये पूर्ण उद्ध्वस्त झालेली. आणि त्याच्यानंतर मग माऊ झाल्यानंतर मग तिला पण काय वेळच नाही भेटला सांभाळण्यासाठी, त्याच्यामुळे तिच्याकडे लक्षच नाही झालं.
मित्रांनो, मला एवढी माहिती नाही कलमांविषयी, पण मी यूट्यूबच्या माध्यमातून जरा व्हिडिओ वगैरे बघून कसे संगोपन करायचं ते बघतो, त्यातूनच थोडंफार नॉलेज आलं आहे. आणि मित्रांनो, हा भरपूर गवत झाला आहे हा आधीमध्ये. तर आज हा गवत आम्हाला आम्ही नेहमी मी आलो कामावरून का आता नाईट माझी चालू आहे तरी पण मी काढतो, थोडा बहुत काढतो, नंतर मग आराम करायला लागतो, कारण रात्री नाईटला जाऊन मग काम करायचं असते, त्याच्यामुळे थोडंफार काय जमेल तसं करतो. आणि जेवढं हे बेणं राहील तेवढं आपल्याला म्हणजे काय एक करता व्यवस्थित राहते, म्हणजे वावर करायला बरं पडतंय, त्यासाठी म्हणून ही बेडणी करायला लागते. ही अनावश्यक झाडं आहेत तर ही काढायला लागतातच, तर हे आम्ही काढतो, पूर्ण काढूनच टाकतो. मित्रांनो, आता पाच जूनला जागतिक पर्यावरण दिन साजरा केला, आपल्या कंपनीत वगैरे साजरा केला. तर तुमच्या म तुम्हाला असं वाटत असेल किंवा पर्यावरणाचा ऱ्हास नको व्हायला, तर आपलं पण काहीतरी थोडंफार योगदान आहे. भले तुम्ही उत्पन्नासाठी लावा, नाहीतर मग आवड म्हणून लावा, पण झाडं लावा, कारण तेवढंच पर्यावरणाला आपला हातभार थोडा. आणि पर्यावरण आपल्याला एवढं काय देतं आहे तर आपण पण थोडंसं बांधील आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, तुमची काय संकल्पना आहे त्याप्रमाणे तुम्ही जा लागवड करू शकता. मी तर माझ्या पद्धतीने माझ्या माझ्या आवडीप्रमाणे मी केलं आहे आणि प्रत्येकाचं योगदान पाहिजे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा कमेंट करून, आणि तुम्ही पण प्रयत्न करा, एक झाड का ना होईना पण लावा.
पर्यावरणासाठी, स्वतःसाठी, जगासाठी आणि आपल्या आप्त स्वकीयांसाठी. तर मित्रांनो चला हा बारीकसा व्हिडिओ इथंच संपवतो. आणि मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.